नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आणि पर्यटनासाठी पर्यटक नाशिकला पसंती देताना पाहायला मिळत आहेत. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर, वणीसह शहरातील रामकुंड परिसरात भाविकांची मोठी गर्दी झालेली आहे. एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलिसांनी देखील शहरात ठिकठिकाणी नाकाबंदी करत बंदोबस्त लावलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून पर्यटकांची मोठी गर्दी नाशिक जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तसेच गोदावरी नदी परिसरातील रामकुंडमध्ये गोदा स्नान करण्यासाठी देखील भाविक गर्दी करतायत. रामकुंड परिसराला ऐतिहासिक महत्त्व आहे आणि आज वर्षातील शेवटचा सोमवार असल्याने आज या परिसरात भाविकांची गोदा स्नान करण्यासाठी विशेष गर्दी आहे. दरम्यान याच परिसरातून अधिक माहिती देत आहेत आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर, पाहूयात.
मागच्या दोन तीन दिवसांपासून नाशिकमध्ये पर्यटकांची गर्दी वाढलेली आहे. मी नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये आहे. खरं तर नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी पर्यटकांची जी पसंती आहे ती नाशिकला आहे. नाशिकमधलं हे रामकुंड परिसरातील, त्याच पद्धतीने त्र्यंबकेश्वर असेल, वणी सप्तशृंगी गड असेल, इथे मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आज सुद्धा आपण बघू शकतो की रामकुंड परिसरामध्ये या गो-, या गोदावरी नदीमध्ये स्नान करण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी आहे. या संपूर्ण परिसरामध्ये पर्यटकांची गर्दी मागच्या दोन तीन दिवसांपासून हे वाढल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. एकतीस डिसेंबरच्या या दिवशी खास व्यवस्था जे आहे नाशिक पोलिसांकडनं सुद्धा केली जात आहे आणि पर्यटकांना कुठलाही अडचण या संपूर्ण या दरम्यान ही निर्माण जे होऊ नये त्यासाठी प्रशासनाने सुद्धा हे विशेष खबरदारी घेतल्याचं आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळतोय. अत्यंत ऐतिहासिक हा संपूर्ण परिसर आहे. संपूर्ण वर्षभर या परिसरामध्ये भाविकांची, पर्यटकांची गर्दी असते, पण नवीन वर्षाच्या स्वागताच्या निमित्ताने पर्यटकांची पसंती जी आहे ती नाशिकला मिळताना आपल्याला बघायला मिळतोय. ऐतिहासिक हा संपूर्ण परिसर आहे, गोदावरी नदी आहे आणि आज अमावस्या सुद्धा आहे आणि त्या निमित्ताने अधिक गर्दी जी आहे ते पर्यटकांची या संपूर्ण परिसरामध्ये बघायला मिळतोय. नाशिकमधले अनेक हॉटेल जे आहेत ते संपूर्णपणे जे आहे ते हे बुकिंग झालेलं आहे. त्याच पद्धतीने त्र्यंबकेश्वर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक महत्वाचं ज्योतिर्लिंग आहे, त्याही ठिकाणी भाविकांची गर्दी आपल्याला बघायला मिळतोय आणि या नाशिक जिल्ह्यामध्ये आलेल्या पर्यटकांना कुठलाही अडचण जी आहे ते निर्माण होऊ नये खरं तर यासाठी पोलिसांनी विशेष खबरदारी घेतल्याचं बघायला मिळत आहे. किरण गोटू, Jai Maharashtra News, नाशिक.